जय महाराष्ट्र मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत तुमचं यादीमध्ये नाव आलंय का नाही हे कसं पाहायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. प्रधानमंत्री Aawas Yojna म्हणजेच घरकुल, जर तुम्ही घरकुलासाठी अर्ज केला असेल आणि घरकुलमध्ये तुमचं नाव आलंय का नाही हे कसं पाहायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर ह्याच्यासाठी सर्वप्रथम जे आहे मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलद्वारे आपलं नाव त्या यादीमध्ये आलंय का नाही हे बघू शकतो. आता हे कसं बघायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम तुम्ही जे आहे मित्रांनो गुगलवरती जावा. गुगलवरती गेल्यानंतर तिथं PM आवास ग्रामीण असं जे आहे मित्रांनो तुम्हाला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर पहिल्या नंबरचा ऑप्शन आहे आवास सॉफ्ट प्रधानमंत्री Aawas Yojna ग्रामीण, त्याच्यावरती जे आहे मित्रांनो आपल्याला क्लिक करायचं आहे. आता इथं तुम्हाला तीन रेषा दिसत असतील, ह्या तीन रेषेवरती आपल्याला जे आहे मित्रांनो क्लिक करायचं आहे. आणि खाली बघू शकता 2 नंबरचा एक ऑप्शन आहे आवास सॉफ्ट, त्याच्यावरती क्लिक करायचं. आणि इथं जे आहे मित्रांनो 2 नंबरचा ऑप्शन आहे रिपोर्ट. आता ह्या रिपोर्टवरती आपल्याला जे आहे मित्रांनो क्लिक करायचं आहे. रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं खाली स्लाइड करत जायचं आहे आणि एकदम शेवटी तुम्हाला H म्हणजे social audit report beneficiary details for verification असा जे आहे मित्रांनो एक टॅब आहे, त्याच्यावरती आपल्याला जे आहे मित्रांनो क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता तुम्हाला इथं जे आहे मित्रांनो सर्व प्रकारची माहिती इथं भरायची आहे. तर इथं ऑल स्टेटमध्ये सर्वप्रथम जे आहे मित्रांनो तुम्ही महाराष्ट्र करा. महाराष्ट्र केल्यानंतर जो काही तुमचा जिल्हा असेल, तुम्ही जे आहे मित्रांनो इथं जिल्हा तुम्हाला इथं भरायचा आहे. आता इथं जिल्हा झाल्यानंतर जो काही तुमचा तालुका असेल ते तालुका तुम्हाला इथं भरायचा आहे. मग तुमचा जो काही तालुका असेल ते तालुक्यावरती जे आहे मित्रांनो क्लिक करा. खाली तुम्ही बघू शकता तुम्हाला तालुक्यानंतर तुमचं गाव येईल, मग तुमचं जे काही गाव असेल त्या गावाला जे आहे मित्रांनो तुम्हाला तिथं क्लिक करायचं आहे. आता इथं क्लिक केल्यानंतर खाली तुम्ही बघू शकता इथं जे आहे मित्रांनो कुठल्या वर्षी तुम्ही अर्ज केलेला आहे आणि कुठल्या वर्षाची तुम्हाला लिस्ट पाहिजे हे बघू शकता. आता तुम्ही लेटेस्ट अर्ज केला असेल तर 24-25 किंवा 25-26 मध्ये जे आहे मित्रांनो तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता त्याच्यावर क्लिक करायचं आहे, खाली एक तुम्हाला प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे, ते तुम्हाला म्हणजे कॅपेच्या टाईपमध्ये आहे आणि इथं तुम्हाला सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपल्याला इथं स्कीम म्हणजे प्रधानमंत्री Aawas Yojna ग्रामीण याच्यावरती जे आहे मित्रांनो क्लिक करायचं आहे आणि इथं आपल्याला हा कॅपॅचा भरायचा आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर इथं खाली डाउनलोड एक्सेल आणि डाउनलोड PDF म्हणून एक ऑप्शन आहे, त्याच्यावरती जे आहे मित्रांनो तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथं डाउनलोड PDF तुम्ही बघू शकता, आपण इथं डाउनलोडमध्ये गेलेलो आहे आणि डाउनलोडमध्ये गेल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता की पूर्ण प्रकारची जे आहे मित्रांनो इथं लिस्ट आहे, इथं नावं आहेत, त्याच्यानंतर जे आहे मित्रांनो किती आतापर्यंत अमाऊंट भरलेली आहे, अमाऊंट रिलीज किती केलेली आहे, सर्व प्रकारच्या गोष्टी ज्या मित्रांनो तुम्हाला इथं दिसत असतील. तर अशा प्रकारे ज्या मित्रांनो तुम्ही या यादीमध्ये तुमचं नाव आहे का नाही हे बघू शकता. आणि जर तुमचं यादीमध्ये नाव असेल आणि तुमचा पहिला हप्ता वगैरे आला असेल तर सर्व प्रकारच्या डिटेल्स सुद्धा ज्या मित्रांनो तुम्हाला इथं दिसत असतात. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण घर बसल्या आपल्या मोबाईलद्वारे आपण प्रधानमंत्री आवास योजनेचे ज्या मित्रांनो यादी पाहू शकतो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.